lapandav या मालिकेच्या आजच्या भागात काय घडणार आहे ते आपण इकडेच पाहणार आहोत. वळूया आपल्या आजच्या भागाकडे. इकडे आता कान्हा जो आहे तो आता साक्ष देण्यासाठी त्याच्या मित्र किरणला बोलवतो. तेव्हा किरण हा आता स्वतःहून तिकडे येतो. तेव्हा किरणला काही प्रश्न केले जातात ज्याचं उत्तर तो अगदीच बरोबर देतो. तेव्हा इकडे आता जे वकील आहेत ते सखीच्या बाजू घेऊन भांडायचा प्रयत्न करत असतात, पण कान्हासमोर त्यांचा एकही पॉईंट हा जो आहे तो अजिबातच लाभत नाही. इकडे त्यांचे आता जे चाळीचे एकमेव हुशार व्यक्तिमत्व ज्यांना तो काढून घेतो की सानप तुम्ही या म्हणून, की तुम्हाला पण मला काही प्रश्न विचारायचे आहेत असं म्हणून त्यांना पुन्हा एकदा आता त्या विक्टीम बॉक्समध्ये बोलावलं जातं. तेव्हा इकडे आता सानपला विचारलं जातं की सखी ही हिच्यासोबत मी कधी काय वाईट आणि चुकीचं बर्ताव केला आहे का? तेव्हा ते म्हणतात की नाही, तसं काहीच केलं नाही आहे. उलट सखी ही खूप आनंदी आहे आणि खूपच जास्त सुखात आहे, कारण की ती आता स्वतःहूनच तुझी बायको झाली आहे. तिच्या चेहऱ्यावरचा आनंद हा सगळा काय सांगत होता की ती तुझ्यासोबत लग्न करण्यासाठी खूपच जास्त एक्सायटेड होती. या सगळ्या गोष्टी आता ह्या आता तिकडे हजर केल्या जातात आणि सांगितल्या जातात. सानप सगळ्या गोष्टी ह्या सांगत असतात. इथे आता जे वकील आहे ते त्यांना प्रत्येक गोष्टीवरती पकडत असतात की हे असं नाही झालं किंवा तर ते ते तसं नाही झालं म्हणून. इकडे आता सखी टेन्शनमध्ये आलेली असते, कारण प्रत्येक बाजू ही तिच्या बाजूने न बोलता कान्हाच्या बाजूने बोलत असते, म्हणूनच तिला टेन्शन आलेलं असतं. इथे आता जो कान्हा आहे तो म्हणतो की हा वकील आहे, तुम्ही अजिबातच टेन्शन घेऊ नका, केस आपला चालला आहे तसं चालू द्या, कारण की लवकरच केस हा जो आहे तो थांबणार आहे आणि तुम्ही हरणार आहात एवढं मात्र लक्षात ठेवा. असं म्हणून इकडे वकीलला आता तो तिकडे जाऊन बसवतो, कारण त्यांनी केलेला आरोप हा आता कान्हा जो आहे तो सिद्ध नाही करणार आहे, तो आरोप खोटा आहे ह्या गोष्टीचं आता त्याला खात्री घ्यायची आहे, म्हणूनच तो आता तिथे येतो. इथे आता सगळेजण हे टेन्शनमध्ये असतात, कारण सखीच्या आता सगळ्या गोष्टी या विरोधात चाललेल्या असतात. सरकार मात्र खुश असतात, पण इकडे कान्हा हा मधून सखीची सुद्धा बाजू घेत असतो. तेव्हा इकडे कान्हा जो आहे तो प्रत्येकाला आता सखीकडे हा बोलून घेतो. इथे आता कान्हा जो आहे तो सखीला म्हणतो की अहो बेबी सरकार, तुम्ही मला सांगा, कारण काही प्रश्न आता मला तुम्हाला विचारायचे आहेत आणि ते प्रश्नाची उत्तर तुम्ही पण मात्र मला अगदी खरं खरं द्यायची हा, असं म्हणून इकडे बेबी सरकार जे आहेत ते आता त्यांना सांगत असतात. इथे कान्हा हा त्यांना सोपे सोपे आणि काही काही खूपच महत्त्वाचे असे रंगबेरंगी गोष्टी दाखवत असतो. तेव्हा इकडे आता जे सरकार आहेत त्यांना कळून जातं की कान्हा जो आहे तो मस्करी करतोय. तेव्हा इकडे आता कान्हा जो आहे तो शांत बसलेला असतो आणि त्यांचा जो वकील असतो सरकाराचं म्हणजे बेबी सरकारचा वकील तो कान्हावरती आरोप करत असतो की असं झालं म्हणून. तेव्हा इथे विटनेस बॉक्समध्ये आता पुरुषोत्तम आणि त्याची बायको मीनाक्षी या दोघींनाही बोलवलेलं असतं. दोघंही जण आता सखीच्या बाजूने छानपैकी असं उत्तर देतात, कारण की दोघांनाही हवं असतं की कान्हानी हे घर सोडून जावं. त्या दोघांनाही असंच वाटत असतं की कान्हानी निघून जावं. इतक्यात जेव्हा कान्हा हा स्वतःहून आता त्या दोघांनाही प्रश्न करतो, दोघेजण हे आता शॉक झालेले असतात, कारण त्यांच्याकडे त्या प्रश्नाचं उत्तरच नसतं. इकडे जो किरण आहे तो नीटपैकी पाहत असतो, कारण त्याला तर त्या दोघांचंही जे जे काही सत्य आहे ते माहितीच असतं. इथे कान्हा हा म्हणतो की तुम्ही जरा तरी खोटं बोला, मग तुमचं पण मी जे काही खोटं आहे ते सगळं आता सरकारांच्या समोर कसं काढतं एवढं मात्र बघाच. तेव्हा दोघांनाही त्यांचा जो पास्ट आहे तो आठवतो की कसा कान्हा जो आहे तो त्यांच्याशी वागला आहे म्हणून. इथे आता पुरुषोत्तम जे काय खरं खरं आहे ते बोलायचा प्रयत्न करत असतो. त्यासोबतच इकडे जी आता मीनाक्षी आहे ती पण सांगायचा प्रयत्न करते की नेमकं काय आणि कसं घडलं ते. तेव्हा आता कान्हा जो आहे त्याच्या बाजूनी पण अजून एक उत्तर हे आलेलं असतं. खरं तर आता कान्हा जो आहे त्याला डिरेक्टली जाऊन त्याच्या सखी मॅडमचं म्हणजेच त्याच्या बायकोचं हे मत घ्यायचं होतं, पण आता तो तसं न करता इथे या दोघांचंच मत घेत होता, कारण की त्याला वाटत असतं की या दोघांचं मत हे जास्त महत्त्वाचं आहे. म्हणूनच त्या दोघांची आता ती खूपच जास्त गट्टी ही भारी जमलेली असते. ते दोघेही काय काय करणारे असतात हे आता आता कान्हाला सगळंच माहिती असतं की कशी जी मीनाक्षी आहे ती सखीला अजिबातच प्रेम करत नाही, खोटं खोटं दाखवते की मी तुझ्यावर प्रेम करते म्हणून. आणि जो तो पुरुषोत्तम आहे तो नेचर लवर आहे, त्याला प्रत्येक गोष्टी ह्या नेचरशी करायला आवडतात की नाही, अशा सगळ्या गोष्टी आता कान्हा या तो त्या दोघांजवळ बोलत असतो. इथे आता त्या दोघांनाही भीती वाटते की जर आम्ही काही उलटसुलट बोललो तर मात्र त्या दोघांच्याही बाजूने कान्हा जो आहे तो सरकारला सगळं खरं खरं सत्य जे आहे ते आमच्या दोघांचं सांगून टाकेल. म्हणूनच नको, अजिबातच रिस्क घ्यायला नको, आम्ही जे जे काय आहे खरं खरं ते सांगून टाकतो, असं म्हणून इकडे कान्हा सगळ्या गोष्टी या आता सरकारच्या बाजूनी न सांगता सगळ्या गोष्टी आता ह्या स्वतःच्या स्वतःच्या सांगू लागतात. खरं खरं सांगू लागतात की नेमकं काय घडलं होतं आणि कसं घडलं होतं, त्या सगळ्या गोष्टी या सांगू लागतात. इथे आता जी उर्मिला आहे ती शॉक होऊन जाते, बाकी सगळेजण हे शॉक होऊन जातात. इथे दोघेही बोलतात, ह्याच्यामध्ये जरा तरी काही खरंपणा आहे का, या गोष्टीचा त्यांना अंदाज नसतो. इथे आता कान्हा जो आहे तो पुरुषोत्तम त्यासोबतच आता मीनाक्षीला तिकडून जायला सांगतो, कारण त्या दोघांचंही साक्ष देऊन झालेलं असतं आणि त्या दोघांचंही काम जे आहे ते संपून जातं. इथे आता दाभाडे मावशी हे पुन्हा विटनेस बॉक्समध्ये येतात, कारण त्यांना स्वतःहून काही गोष्टी बोलायच्या असतात. दाभाडे मावशी म्हणतात की हे जे लग्न आहे ते टिकू शकतं, पण हे का टिकत नाही आहे, कारण त्याच्यामागे सुद्धा खूप गोष्टी आहेत. पहिली गोष्टी म्हणजे मिसअंडरस्टँडिंग. जर तुम्ही एकमेकांशी संवाद केला, एकमेकांसोबत बोललात, नीट काय आहे काय नाही ते बघितलं, तेव्हाच तुम्हाला संसार हा नीट करता येईल. मला तर असं वाटतं की तुम्ही आणि सखी मॅडमनी एकमेकांशी बोलावं, जे काय प्रॉब्लेम आहे ते सॉल्व्ह करावे, म्हणजेच तुमचं जे काय प्रॉब्लेम आहे ते सुटतील आणि मग तुम्हाला समजेल की तुम्ही नेमकं कुठे आणि काय चुकला आहात म्हणून. असं म्हणून इकडे सरकार समोर दाभाडे मावशी ह्या त्या दोघांना आता नाटक टिकवायचं सांगत असतात. म्हणूनच सरकारला आता दाभाडे मावशीबद्दल खरंच खूप जास्त रिक्वेस्ट वाटत असते. इथे सखी टेन्शनमध्ये आलेली असते. तिला असं वाटतं की दाभाडे मावशी तरी ॲटलिस्ट माझ्या बाजूने बोलतील, पण त्या अजिबातच त्या तिच्या बाजूनी न बोलता कान्हाच्या बाजूने बोलत असतात आणि कान्हाला हे ऐकूनसुद्धा बरं वाटत असतं. सगळेजण चाळीतरे हे जमा झालेले असतात, तर त्यांनासुद्धा बरं वाटत असतं की कसं दाभाडे मावशी ही कान्हाच्या बाजूने उत्तर देतात म्हणून. दाभाडे मावशी हे खरं तर म्हणतात की मी कोणाची बाजू घेत नाही, मी सत्याचं उत्तर देते. इतक्यातच आता विटनेस बॉक्समध्ये आता स्वतः किरण म्हणजेच कान्हाचा बेस्ट फ्रेंड हा आलेला असतो. कान्हा जो आहे म्हणजे किरण जो आहे तो कान्हाचा मित्र, तो सगळ्या गोष्टी ह्या सांगतो की सखी ही कशी आनंदी होती आणि तिने किती प्रेमाने आणि किती आनंदाने ह्या सगळ्या गोष्टी ह्या केल्या होत्या. लग्न, साखरपुडा, त्यासोबतच मेहंदी वगैरे सगळ्या गोष्टी ह्याच्यामध्ये ती किती खुश होती. अचानकच लग्न झाल्यावरती तिला खूप जास्त त्रास व्हायला लागला आहे आणि त्यासोबतच तिला खूपच जास्त विचित्र वाटायला लागलं आहे. असं म्हणून किरण जो आहे तो सगळी साक्ष त्याची ही आता कान्हाच्या बाजूने देतो, कारण किरणला आता कान्हाचीच बाजू द्यायची असते. इथे सखी जी आहे ती खचून गेलेली असते. सखीला असं वाटतं की माझू बाजू घेणारं या जगामध्ये कोणच नाही आहे आणि त्यासोबतच इथे कोणच नाही आहे ज्याला माझी बाजूही कळेल.
किरण जो आहे तो कान्हाने विचारलेल्या प्रत्येक आता क्वेश्चनचं उत्तर हे बरोबर देत असतो, कारण की इथे सखी मॅडम आता हिच्याशी स्वतःशी आता काही प्रश्न हे विचारले जातात. कान्हा म्हणतो की आता सगळ्यांची झाले, आता मला स्वतः सखी मॅडमची साक्ष घ्यायची आहे, असं म्हणून आता कान्हा जो आहे तो सखी मॅडमकडे वळतो. तेव्हा इकडे किरणला सुद्धा आता जायला सांगितलेलं असतं, कारण किरणनी सुद्धा आता कान्हाच्या बाजूनेच हे सगळे उत्तरं दिलेले असतात. इथे आता स्वतः कान्हा जो आहे तो सखी मॅडमला विचारतो की तुम्हीच सगळ्या गोष्टी केल्यात ना, तुम्हीच स्वयंवर ठरवलं. तेव्हा ती हो असं उत्तर देते, तुम्हीच सगळ्या मुलांमध्ये मला तुमचा जोडीदार म्हणून निवडलं. तेव्हा ती हो म्हणते. तेव्हा ती म्हणते की हो, सगळ्या गोष्टी ह्या मीच केल्यात, सगळ्याच गोष्टी ह्या माझ्याच बाजूने राहू द्या असं म्हणतात. तेव्हा इकडे म्हणते की हो, मीच लग्न स्वयंवर ठरवलं, मीच तुला निवडलं, मीच साखरपुडा केला, मीच हळद आणि सगळ्या गोष्टी केल्या आणि मीच लग्न केलं. आता मला सगळ्या गोष्टी ह्या मीच केल्यात तर राहू दे, मला काय माहिती नाही, कारण की तू खूपच जास्त चुकीचं केलंस. मला माहिती आहे तू मला चाळीत घेऊन जाईल असं म्हणालास आणि तू मला तिथे नेलं नाहीस. तेव्हा इकडे सखी जी आहे ती चिडते. ती म्हणते की अहो सखी मॅडम, मी तुमच्यासोबत चाळीत येईल किंवा तुम्ही माझ्यासोबत इथे राहाल, ह्या आपण एकमेकांसोबत आहोत असू, हेच गोष्ट आपल्यासाठी महत्त्वाची आहे ना, अशी म्हणून कान्हा जो आहे तो तिला समजवत असतो. पण सखीला ती गोष्ट मात्र तेव्हा समजत नाही. इकडे आता सखी जी आहे ती खचून गेलेली असते. कान्हा जो आहे तो म्हणतो की हे बघा मॅडम, तुम्ही जितका प्रेमाने जितका आनंदाने हे जे सन्हा असं तुमच्या हातावरती लिहिलं, तेच सन्हा जे आहे ते आपण आता आयुष्यभरासाठी निभूया ना, निभायू, पार पाडूया, असं म्हणून कान्हा हे सखीला म्हणत असतो. सगळेजण खूपच आनंदाने आणि मायेने पाहत असतात की कसं कान्हा जो आहे तो सखीची बाजूच घेतोय आणि सखीला कसं सांभाळून घ्यायचा प्रयत्न करतोय, कारण की सखी ही खूपच जास्त टेन्शनमध्ये असते आणि रागवलेली असते. कान्हा म्हणतो की तुम्ही असा अचानकच डिवोर्स घ्यायचा निर्णय का घेताय? डिवोर्स घेणं हा एकच ऑप्शन नाही आहे, त्याच्याबदले खूप ऑप्शन आहे. आपण आपलं नातं जे आहे ते पुढे घेऊन जाऊ शकतो, आपण ते टिकू शकतो आणि त्यासोबतच सगळ्या गोष्टी आपल्या नात्यातल्या या ॲग्री करू शकतो, असं म्हणून इकडे कान्हा जो आहे तो सगळे साक्ष जे आहे त्या स्वतःच्या बाजूने आल्यानुसार आणि त्यासोबतच सगळ्या गोष्टी ह्या कान्हाच्या बाजूने आल्यानुसार इथे आता कान्हा ही केस सगळ्यांसमोर जिंकलेला असतो. सरकार मात्र आनंदित असतात. सरकार हे म्हणतात सुद्धा की वा, आता कान्हा ही केस जिंकलाय म्हणून. तिथे गौतमला टेन्शन आलेलं असतं की कसं कान्हा हा छोट्या छोट्या गोष्टीवरून सगळ्यांनाच भुलावून लावतो. तेव्हा इथे सरकारने आता कान्हाच्या बाजूने केस ही जिंकली आहे हे आता जाहीर केलेलं असतं. इथे सखी ही आता टेन्शनमध्ये असते की आता काय होणार पुढे म्हणून. तेव्हा इथे आता सगळ्यांसमोर कान्हा जो आहे तो त्या वकिलांना म्हणतो की हे बघा वकील साहेब, तुम्ही ही केस हरलायत ही आता इथे सगळ्यांसमोर सांगितलं तरीसुद्धा काहीच प्रॉब्लेम नाही आहे, कारण हे सगळे आपलेच माणसं आहेत असं म्हणून इकडे कान्हा जो आहे तो आता त्यांना सांगत असतो. इथे आता जो कान्हा आहे तो त्याला म्हणतो की तुमच्या आयुष्यातली ही पहिली केस असेल जी तुम्ही हरलायत म्हणून. असं म्हणून सखी आणि त्यासोबतच वकील साहेब हे दोघेही तिकडून बाहेर निघून जातात. कारण सखीला असं वाटतं की वकील साहेब जे आहेत ते तिची केस घेतील, पण अजिबातच ते नाही असं म्हणतात आणि ते तिथून निघून जातात. इथे सरकार आहे ते आता पुरुषोत्तम आणि त्यासोबतच मीनाक्षीला आता स्वतःजवळ बोलवतात, कारण सरकारला पुरुषोत्तम आणि मीनाक्षीचा खूपच आधीपासून राग असतो. ते तिला बोलवतात आणि त्यासोबतच म्हणतात सुद्धा की तू जे काय बोललायस ते नीट लक्षात घे, की तू जे काय बोललायस हे आता रिकॉल कर असं म्हणून इथे पुरुषोत्तमला सगळ्या गोष्टी ह्या आठवायला लावतात. तेव्हा पुरुषोत्तमला आठवतं की हो, मी सरकारचा माणूस आहे आणि सगळ्या गोष्टी या नीटच झाल्या पाहिजे असं म्हणून इकडे आता सरकार जो आहे ते आता खूपच जास्त मीनाक्षी आणि पुरुषोत्तमवर चिडतात. इथे आता मीनाक्षी आणि पुरुषोत्तम हे दोघेही आता सरकारला काहीही बोलायच्या लायकीचे नाही राहत. तेव्हा सरकार आता त्या दोघांनाही तिकडून हकलून जायला होते, त्या दोघांनाही तिथून निघून जायला होते. मीनाक्षी आणि पुरुषोत्तम हे दोघेही आता सरकारवरती प्रचंड चिडलेले असतात, कारण त्या दोघेही आता त्याच्या सगळ्यात जास्त जो मार आहे सरकारचा हे पुरुषोत्तम आणि मीनाक्षीच खातात. इथे आता जे सरकार आहे त्यांना खूपच जास्त वाईट वाटत असतं. त्याचपेक्षा इथे जी सरकार आहे ती त्यांना म्हणते की गेट लॉस्ट इथून हो असं म्हणून इकडून तो निघून जातो. इकडे आता जी सरकार आहे ते कान्हाला थांबायला लावतात, कारण त्याला आता कान्हाशी बोलायचं असतं. कान्हाशी खूपच जास्त महत्त्वाचं बोलल्यानंतर आता त्यांना खूपच जास्त टेन्शन आलेलं असतं. इथे सगळ्या गोष्टी या कान्हानीच केल्यात या सगळ्या आता क्लिअर झालेल्या असतात. इथे आता जे वकील आहेत त्यांना भेटायला सखी ही बाहेर आलेली असते. कान्हा हे सरकारला म्हणतात की कशी खेळलो मी केस म्हणून. तेव्हा सरकार म्हणतात की हो, खूपच छान खेळलास आणि सगळी बाजू ही आपल्या बाजूने आणलीस, त्याच्याबद्दल मी तुझे खूप खूप आभार, असं म्हणून इकडे सरकारला सांगत असतो. इथे सखी ही तिच्या वकिलांशी बोलत असते की तुम्ही नाही लढणार का माझी ही केस? तेव्हा वकील म्हणतात की अहो, त्यांच्याकडे जे पुरावे आहेत ते खूप स्ट्रॉंग आहेत आणि त्यासोबतच सगळ्या गोष्टी या त्यांच्या खूपच जास्त विचित्र आहेत, म्हणूनच प्लीज तुम्ही एक काम करा, मी तुम्हाला म्हणते की तुम्ही तिथेच राहावा आणि त्यासोबतच त्यांच्या सगळ्या हालचालीवरती लक्ष द्या. तुम्हाला जरा तरी काही खटकलं तर तुम्ही लगेचच मला येऊन सांगा, असं म्हणून इकडे आता कान्हावरती सखी ही पूर्णपणे आता लक्ष देण्याचा प्रयत्न करते. पण सध्या तरी आता वकिलांनी त्यांची जी केस आहे ती नाही घेण्याचं ठरवलेलं असतं, कारण की माझ्या बापाचं हे काहीच नाही आहे आणि माझ्या आयुष्यात हे कोणीच नाही आहे, असं म्हणून इकडे आता सखी जी आहे ती खचून गेलेली असते. साधं तुम्ही पण माझी केस लढू शकत नाही असं म्हणून ती आता त्यांच्यावरच चिडू लागते. इथे कान्हा जो आहे आणि सरकार एकमेकांशी बोलत असतात. सरकार हे कान्हाचं भरपूर कौतुक करत असतात, कारण तरी जे जे काही केलं आहे हे खरंच कौतुकासारखंच असतं, असं म्हणून इकडे कान्हा जो आहे तो खूपच जास्त अशी रेष जी आहे ती ओढतो. ते कारण की आता इथे सरकारला आता खूपच जास्त टेन्शन आलेलं असतं, म्हणून आता कान्हा विचार करतो की सरकारचं मूड चांगला आहे तर मी विचारतो. तेव्हा सरकारला तो म्हणतो सुद्धा की पुढच्या हफ्त्यामध्ये माझं थोडं तरी काहीतरी काम आहे म्हणून. तेव्हा इकडे सरकार हे म्हणतात, तुझं जे काही काम आहे ते आपण नंतर बघून घेऊ, आता मला भरपूर काम आहे म्हणून आता मी निघते, पण तुझ्या हुशारावरती खरंच मला हॅट्स ऑफ केला पाहिजे, कारण तू कधी काय करशील हे मात्र मला पण सांगता येणार नाही. पण हो, सखीसोबत जे तू जे काय अटॅचमेंट करतोयस ते मात्र लांब ठेव, असं म्हणून इकडे सरकार जे आहेत ते व्हॅल्यूबलला भेटतात. तेव्हा इकडे गौतम हा खरंच त्याची काहीच व्हॅल्यू नसल्यासारखा त्या घरामध्ये असतो. इथे सखी ही कन्व्हिन्स करत असते की सर तुम्ही प्लीज माझी केस घ्या, तर त्याची केस घेणारं कोणच नसतं. इथे आता सरकार जे आहे ते म्हणत असतात की अजिबातच टेन्शन घेऊ नकोस तू, कारण की असल्या फालतू लोकांसमोर लढायला माझ्याकडे अजून खूपच भारी भारीतले वकील आहेत ज्यांना मी माझ्या इकडेच आणते म्हणून. असं म्हणून इकडे सरकार जो आहे त्यांच्यावरती आता सखीचा राग हा आणखीन वाढलेला असतो, कारण सरकारमुळे आताच त्यांना हे जे साम्राज्य आहे ते सोडून जावं लागत नाही. असं म्हणून इकडे आता सखी जी आहे ती तिकडे ठामपणे उभे राहते, तर तिकडे त्यांचा जो वकील आहे तो तिथून निघून जातो, कारण त्यालासुद्धा आता सगळ्या गोष्टीची भीती वाटू लागते की तो पण आता एखादी केस ही हरेल की काय ह्याचं त्याला टेन्शन असतं. म्हणूनच तो सखी मॅडमला नाही म्हणतो. तो म्हणतो की त्यांच्याकडे खूपच स्ट्रॉंग पुरावे आहेत, तुम्ही अजिबातच टेन्शन घेऊ नका, पण नक्कीच काही ना काहीतरी असा पुरावा येईल ज्याच्यामुळे तुम्हाला ही केस ही जी आहे ती खूप सोपी अशी लढता येईल, असं म्हणून तो तिला धीर देतो. पण अजिबातच आत्ता ह्या तो जो आहे तो ही केस लढू शकत नाही हे गोष्ट आता सरकारला सांगत असतो. इथे आता सखी जी आहे ती पूर्णपणे खचून गेलेली असते, तिला अजिबातच कसं तरी होत असतं. म्हणूनच इकडे ते वकील आहेत ते म्हणतात स्वतः सखी मॅडमला की मॅडम तुम्ही प्लीज घरी जावा, कारण तुम्हाला आता सध्या तरी घरी जायची जास्त गरज आहे, असं म्हणून इकडे सखीला तो घरी जायला सांगत असतो. आणि आता तो सुद्धा तिथून निघून जातो. सखी जी आहे ती म्हणते की ह्या कान्हाचं काहीच खरं नाही आहे, कारण तो हा जो केस आहे तो इतक्या चलाखीने जिंकला आहे ते सांगता येणार नाही. सखी इथे आता खचून गेलेली असते आणि रस्त्यावरून चालत असते. इतक्यातच एक गाडी येते तिच्या समोरून, तिला ठोकायचा प्रयत्न करते. सोबतच कान्हा जो आहे तो टेन्शनमध्ये येतो की सखी मॅडम ह्या नेमक्या गेल्या तर कुठे गेल्या आहेत म्हणून. इथे ती गाडी जी आहे ती सखीला ठोकायचा प्रयत्न करते, पण त्या गाडीमध्ये नेमकं कोण आहे हे अजिबातच कळत नाही की त्या गाडीमध्ये कोण आहे ते. त्यासोबतच.